नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज सभागृहामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे भाई, त्याचबरोबर आमदार सदाभाऊ खोत यांनी आज या सभागृहात ईश्वरपूरची मान्यता मान्यता दिलेली आहे. तरी आजपासून इस्लामपूरचं हा ईश्वरपूर नामकरण झालेलं आहे असं मी म्हणतो. कारण की शहाऐंशीला ज्या वेळेला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी इथं सभा घेऊन सांगितलेलं होतं की ईश्वर इस्लामपूर नाही तर आता ईश्वरपूर म्हणायचं. त्या शहाऐंशी सालापासून शिवसेना सातत्यानं अ, ईश्वरपूरसाठी लढा देत आलेला आहे. अनेकदा आंदोलन केलेले आहेत. त्याचप्रमाणे इस्लामपूर शहरातील सर्वांनी ईश्वरपूर व्हावं म्हणून जवळजवळ तीस हजार लोकांनी सह्याची मोहीम राबवून शिवसेनेकडे सुपूर्द करून नगरपालिकेकडे ठरावाबाबत पाठपुरावा केलेला होता. त्याचप्रमाणे आज ह्या लढ्याला यश आलं आणि इस्लामपूरचं ईश्वरपूर ही आज सभागृहात मान्यता अ, ईश्वरपूरला मिळाली.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.